नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या अ, चॅनलला अ, यूट्यूबकडून अ, शंभर डॉलरचं पेमेंट मिळालं आहे मित्रांनो. मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर आहे मित्रांनो. या वर्षीचं अर्निंग आपला चॅनलला सुरू झालेलं आहे मित्रांनो. या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये शेवटच्या महिन्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये आपला चॅनलला अ, शंभर डॉलरचं रिसिप्ट मिळाले आहे. शंभर डॉलर आपण कमवलेले आहेत मित्रांनो. हे शंभर डॉलर कमवलेत आपल्या यूट्यूब चॅनलवरून मित्रांनो. हे संपूर्ण शक्य झालेलं आहे आपल्या यूट्यूब प्रेक्षकांकडून मित्रांनो. यूट्यूबवरील जेवढे काही आपले व्ह्युअर्स आहेत, जेवढे काही मंडळी आहेत, जे नेहमी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघतात मित्रांनो, त्या सर्वांचे मी आभार मानतो मित्रांनो. तुमच्या अ, दिलेल्या सपोर्टमुळं आज मी या चॅनलवरतून अर्न करतोय आणि तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. मित्रांनो, भविष्यामध्ये जर मित्रांनो तुम्हाला जरी अ, असंच अ, महिन्याला शंभर डॉलर कमवायचे असतील मित्रांनो, मिनिममली आठ साडेआठ हजारच्या दरम्यान मित्रांनो शंभर डॉलरचे अ, ते पैसे आपल्याला येतात मित्रांनो. तुम्ही पण मित्रांनो घर बसल्या महिन्याला शंभर डॉलर रुपये अ, तुम्ही कमवू शकता. आणि ते तुम्ही कसं कमवू शकता मित्रांनो, जास्त वेळ द्यायची गरज नसते यूट्यूबवरून मित्रांनो. आठवड्याला तुम्ही एक तास जरी दिला मित्रांनो, तुमच्यामध्ये जे काही टॅलेंट असतील, तुमच्याकडे किचन रेसिपी असेल, तुमच्याकडे चांगलं वक्तव्य असेल, तुम्ही ए- एखादी अ, गोष्ट चांगल्या प्रकारे लोकांना समजून सांगू शकता मित्रांनो, तुम्ही ट्युशन घेत असाल किंवा तुम्ही एखादी चित्र काढत असाल मित्रांनो, अनेक प्रकारच्या कला लोकांमध्ये असतात, तुम्ही काही पेंटिंग करत असाल मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही लोकांपर्यंत ते सहजरित्या कसं पोहोचू शकता, तुम्ही लोकांना चांगलं कशा पद्धतीनं सांगू शकता, हेच विषय घेऊन मित्रांनो तुम्ही युटुब चॅनल खोलू शकता आणि महिन्याला आठ ते दहा हजार रुपये मित्रांनो तुम्ही कमवू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला रिसिप्ट दाखवतोय. ही रिसिप्ट बघा मित्रांनो, ही शंभर डॉलरची रिसिप्ट आहे मित्रांनो. शंभर डॉलर झाले की तुमच्या अकाउंटला आपोआप ते अ, पैसे ट्रान्सफर होतं मित्रांनो. त्याची सर्व प्रोसेस मित्रांनो काय असते, चॅनल कसं ओपन करायचं, यूट्यूब एडिटिंग व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या व्हिडिओवरती अ, तुम्ही एडिटिंग कसं करणार, ते कसं अपलोड करायचं मित्रांनो, त्याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला अ, व्हिडिओ अ, ते एडिटिंग, थंबनेल, तुम्हाला अ, संगीत वगैरे कसं द्यायचं, ते कुठून घ्यायचं, त्याची संपूर्ण माहितीसुद्धा मी तुम्हाला या अ, चॅनलमार्फत अ, देतोय मित्रांनो. तुम्हाला अ, घर बसल्या मित्रांनो मी तुम्हाला माहिती तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर मी देतो मित्रांनो. जर तुम्हाला घर बसल्या जर असंच अ, ब- शंभर डॉलर महिन्याला कमवायचे असतील मित्रांनो, घर बसल्या आठवड्यातून एक दिवस मित्रांनो, हे कोणीही करू शकतं मित्रांनो. आज सोशल मीडिया एवढा मोठा प्लॅटफॉर्म झालेला आहे की जो तो व्यक्ती अ, प- त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर असतो मित्रांनो. एकेकाळी मित्रांनो पेपर हे एक माध्यम होतं लोकांपर्यंत पोहोचण्याचं. नंतर टी व्ही आलं, म्हणजे आजच्या जमान्यात, पहिले रेडिओपासूनचं मी सांगत नाही, पण मी जेव्हापासून बघतोय रेडिओ होताच, नंतर पेपर आले, नंतर टी व्ही आला. आता मित्रांनो स्मार्टफोन सर्वांकडे आहे. आज कोणी वर्तमानपत्र पाहिजे तेवढे लोक वाचत नाहीत. सगळे वर्तमान वर्तमानपत्र मोबाईलवर सुद्धा वाचतात, लॅपटॉपवर वाचतात, कॉम्प्युटर वाचतात आणि स्मार्टफोन हे सर्वांकडे झाल्यामुळे ह्या गोष्टी सोशल मीडिया खूप पॉवरफुल झालेला आहे मित्रांनो. आपण पण सोशल मीडियावरती चांगल्या गोष्टी करून आपल्यामध्ये ज्या काही कला आहेत त्या आपण मांडू शकतो, लोकांपर्यंत चांगलं पोहोचू शकतो. त्या कलेमार्फत लोकांना चांगल्या गोष्टी आपण आपल्या व्हिडिओमार्फत शिकू शकतो मित्रांनो. त्यासाठी जर तुम्हाला यूट्यूबवर चॅनल ओपन करायचं असेल तर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला चॅनल ओपन करायचं असेल तर मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. चॅनल कसं ओपन करायचं, अपलोड कसं करायचं, एडिटिंग कसं करायचं मित्रांनो. आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना कुठल्या कुठल्या ॲप्सची गरज असते, इमेज कसं कटिंग करायचं, थंबनेल कसं बनवायचं, म्हणजे पोस्टर कसे बनवायचे सुरुवातीला, की जास्त अवघड पण असू नये, याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला ते व्हिडिओ कसं अपलोड करायचं बारीक सारीक गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे मित्रांनो, यूट्यूबवरील सर्व प्रेक्षकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे मित्रांनो आमच्या चॅनलवरती साडेसात ते आठ लाख व्ह्यूज आहेत. त्या सर्व क्रिएटर्स आणि व्ह्युअर्सना मी खूप धन्यवाद देतो ज्यांनी आमच्या चॅनल आज या मोठ्या सबस्क्राईब पर्यंत पोहोचवलं मित्रांनो. असंच आमच्या चॅनलवरती प्रेम दाखवत राहा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. सर्वांचं आयुष्य सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावे, सर्वांना आरोग्यदायी जीवन लाभो मित्रांनो. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुम्हाला चालू करायचं आहे किंवा तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचे मित्रांनो, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि जाता जाता मित्रांनो एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.